आपल्याला राष्ट्रवादीने पाठिंबा दिला. माझं जयंतरावांचं भेट झाली, ते भेटीची चर्चाही झाली. मला अजूनही कळत नाही की मी सगळ्या राष्ट्रवादींच्या नेत्यांची भेट घेतली. आबांचा फोन आला, शरद पवारांनी आदेश दिलेत सगळ्यांनी एकत्र काम करायचं, आणि हे होत असताना कुठल्याही आमच्या नेत्याला भेटला नाही अशी घटना घडायला नको. पण प्रत्येक नेत्याला जाऊन भेट, त्यांना निरोप जाऊन देत हो खासदार येऊन गेला, ते काम करतील नाही करतील ही जबाबदारी शरद पवारांची. आता मी प्रत्येक कार्यकर्त्याला भेटायचं आणि माझी उमेदवारी ही काँग्रेस राष्ट्रवादीची आहे का फक्त काँग्रेसची आहे? आज आपल्याला दिसत असेल की राष्ट्रवादीचे प्रत्येक कार्यकर्ते बाहेर पडले. तासगावमध्ये आबांचा प्रयत्न सगळ्यात जास्त चालू आहे, आपणच कुठेतरी मागे पडायला लागलो. मला त्या ठिकाणी कुठेतरी खंत वाटायला लागली की उद्या निवडणूक झाल्यावरती ही म्हणतील आम्हीच निवडून आणलं, मग आपल्या कार्यकर्त्यांना काय उत्तर द्यायचं आणि मी तर काय बोलायचं? कारण मला माहिती आहे आज काँग्रेसचा उमेदवार आहे, केलेली कामं काँग्रेसची आहेत, काँग्रेसचा खासदार निवडून येतोय, काँग्रेसच्या जीवावर निवडून येणार आहे. ही मदत त्यांची आपल्याला गरज आहे, ही मदत त्यांची आपण घ्यायला लागलो. आपण युती दाखवली, पण काँग्रेस कार्यकर्त्याचं खचीकरण झालेलं मलाही आवडणार नाही. म्हणून माझी इच्छा आहे जास्त बोलायचं नाही, तुम्ही सगळे मंडळींनी बाहेर पडा. तुमचा उमेदवार आहे, त्यांचा नाही. लग्न आपलं आहे हो, त्यांचं नाही आहे. बाहेर पडा, कामाला लागा. आपले नेते मंडळी एकजूट झालेत, मागच्या महापालिकेला एकजूट झाले. चर्चा परत आपली एकजुटीची तोडू नका. सुरुवात ही आपल्याकडनं होईल, ठिणगी आपल्यात पडेल, जळलं आपलं, दुसऱ्याचं नाही.